नमस्कार, Arti special चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे श्री राम प्रभूंची मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हडपसर गांधी चौकामध्ये श्रीराम मंदिरामध्ये सुंदर असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर सहकुटुंब या कार्यक्रमाला येण्याचे आवाहन मी करत आहे. यासोबतच इथं छान छान रांगोळी काढलेली आहे आणि आपल्यासोबत सध्या आहेत या ट्रस्टचे अध्यक्ष आणि यासोबतच आपल्या हडपसरचे नगरसेवक मारुती आबा तुपे. चला आपण थोडीशी माहिती यांच्याकडून घेऊया. की लवकरच सोमवारचा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात आणि आपला मंदिराचा जीर्णोद्धार किंवा आपली मंदिराची सुरुवात कुठून झालेली आहे त्याची छोटीशी माहिती आपण सरांकडून घेऊया. नमस्ते सर, तुमचं नाव आणि आपल्या बाकी सर्व माहिती सांगा.
नमस्ते. माझं नाव माझं नाव सतीश पोपलिया. आपलं राम मंदिर आहे. राम मंदिरचा मी अध्यक्ष आहे. राम मंदिर हडपसर गांधी चौकात आहे. अठराशे एक्क्याऐंशी साली मंदिराची स्थापना झालेली आहे. दोन हजार तेरामध्ये जीर्णोद्धार झालेला आहे आणि आता दोन हजार चोवीसमध्ये बावीस दोन हजार बावीस चोवीसला या राम जन्मभूमीचा जर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम त्यानिमित्त त्या गांधी चौकात राम मंदिरातर्फे पहाटेचा अभिषेक घेतलेला आहे. त्याच्यानंतर आठ वाजता शोभायात्रा आहे. साडेपा साडेबारा वाजता महाआरती आहे. सहा वाजता दीप उत्सव आहे. सहा ते आठ दीप उत्सव आहे आणि आठ ते साधारणतः अकरा वाजेपर्यंत भजन संध्या आहे. का कन्हैया आगीवालांची भजन संध्या.
राम मंदिराच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करते, तर प्रत्येक कार्यक्रमाला नक्कीच आपल्या फॅमिलीला घेऊन या, वेळ काढा, मुलांना सुट्टी आहे आणि हा जो अनुभव आहे हा खूप छान अनुभव आहे, तर नक्की आपल्या.
नामभाऊ. जय Shriram.
Thank you sir. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तर आपण मंदिरातच आहोत आणि मंदिराच्या आतमध्ये सुंदर असं बघा तुम्हाला इथे रांगोळीचं दृश्य दिसेल. श्रीराम, हे काय रेखाटलं आहे?
अ, एक एक सुखी रामायण पूर्ण रेखाटलंय की हे पहिले अहिल्या उद्धार, नंतर त्याच्यानंतर त्यांचं लग्न झालं अ, सीता सीता स्वयंवर आणि त्यानंतर ते वनवासातच गेले, अ, म्हणजे गादीवर बसायच्या पूर्वी.
ओके, सीता स्वयंवर. ओके, हा,
वनवासानंतर तिने हरिण दिसलं, त्याच्यामुळे तिचं अ, हरण झालं.
पुढं हरण झालं.
मग ते
तर आणि हे जे हरण झालेलं जे आहे, रावणाने सीतेला घेऊन गेल्यानंतरचं जे हे चित्र रेखाटलं आहे आणि जटायूचा पंख कट केलेला आहे बघा रावणाने, तर हे फक्त आठवीच्या मुलांनी रांगोळी काढली आणि मुलांनी रांगोळी काढलेली आहे.
कृष्णा कृष्णा गुले नाव आहे त्याचं, त्यांनी केलं हे पूर्ण.
हे डिटेलिंग किती छान आहे. आता हे पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच वाटेल की हे आम्हाला पण शिकायचं आहे, तर तुम्ही ह्या दीदींसोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
स्क्रीनवर त्यांचा नंबर येतो आहे. सध्या तुम्ही राहायला कुठे आहे किंवा क्लासेस कुठे घेता?
सध्या मी लोणी काळभोरमध्ये कदमवाक वस्तीत राहते. हा, तिथे असते.
ओके, जर क्वांटिटी वाढली तर आपल्या हडपसर ससाणेनगर एरियामध्ये नक्कीच त्या घेणार आहेत क्लासेस.
अगदीच.
क्लासेसचा पिरियड साधारण एक महिन्याचा असतो, बरोबर ना?
हो, एक महिन्याचा असतो.
एक ते दीड महिन्याचा. यामध्ये तुम्ही ड्रॉइंग पण शिकवता?
हो, नाही, ड्रॉइंग वेगळं आहे म्हणजे, पण मुलांना जर शिकायचं असले तर मग मी शेडिंग पासून तर ते स्केच पर्यंत पूर्ण अगदी वॉटर कलर पर्यंत सगळं शिकवते.
ओके, तर ड्रॉइंग क्लास सर्व आहे.
आणि मेमरी एलिमेंटरी इंटरमॅजिकचे पण मी संपूर्ण क्लास घेते.
ओके,
मी इनोवेरा स्कूलमध्ये जितके वर्ष जॉब केला, पण आता जरा मी सो बंद आहे, थोडी घरी आहे.
हे पण काम खूप छान आहे. आणि या या ड्रॉइंग मार्फत किंवा रांगोळी मार्फत आपल्याला अगदी बारीक बारीक गोष्टी समजून येत आहेत रामायणामधल्या, आणि शॉर्टकटमध्ये, खूप मोठं नाहीये, मुलांना छोट्या छोट्या. आता इथं शबरी आहे बघा, बरोबर ना?
हो, शबरी बोर.
शबरी आहे इथे.
त्यांचे चर्चा, रामाने मी अंगठी दिली सीतेसाठी आणि ते लंका जाळली.
रामानी अंगठी दिली सीतेसाठी आणि यानंतर लंका जाळली. तर अशा प्रकारे बघा तुम्ही सर्व कव्हर करू शकता. जर तुम्हाला अशा प्रकारची ड्रॉइंग, जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही शुभ कार्य असेल, लग्न कार्य, वाढदिवस किंवा डोहाळ जेवण.
नवरा लग्न असेल तर ते जोडी प्री वेडिंग करतात, तसं त्या दोघांचा हे सुद्धा पोर्ट्रेट पण काढते मी. नवरा नवरीचे पोर्ट्रेट सुद्धा काढते लग्नामध्ये.
ओके, आता सध्या डेकोरेशनच्या बाबतीत सध्या खूप चालू आहे, तर अजून काय काय येतं त्यामध्ये रांगोळीसोबत?
हा, त्यात जर मुलाचा वाढदिवस असेल, पहिला मोठं करायचं आहे, तर त्यावेळेस छोट्या बेबीचा पण फोटो काढू शकते मी, तो पण थ्री डी.
ओके ओके
त्यानंतर मी तिकडे पण आता एक थ्री डी रांगोळी काढली आहे, एक ब्लॅक अँड व्हाईट काढली आहे. म्हणजे असं सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या करते. संस्कार भारती पण रांगोळ्यांची ऑर्डर घेते त्या पण.
ओके,
तसे रांगोळ्यांचे बत्तीस प्रकार आहेत वेगवेगळे, ते सगळे मला येतात, पण त्यातले ते साधारण जेवढे चालतात नॉमिनल तेवढे ते हे करते, क्लासेस घेतले जातात.
अच्छा, क्लासेस घेतले जातात. तर क्लासेससाठी तुम्हाला जो स्क्रीनवर नंबर येतोय किंवा आता तुम्ही ही रांगोळी बघताय, इथे हा जो नंबर फ्लॅश होतोय या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पत्त्यासाठी पण स्क्रीनवर नंबर फ्लॅश होत आहे, तर दीदींशी नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला अशा प्रकारची कला आत्मसात करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. आपण पलीकडची जी थ्री डी रांगोळी आहे ती बघूया. ही थ्री डी रांगोळी आहे बघा, तुम्हाला फरक जाणवला असेल, मंदिर असं स्टँड झाल्यासारखं फील येत असेल. ही पण व्हाईट, ही ब्लॅक अँड व्हाईट स्केच सारखी, ही स्केच सारखी.
हो, ब्लॅक अँड हो,
ओके, ही कलरफुल आहे बघा, तिकडे पण ती कलरफुल आहे. ही थ्री डी आहे आणि ही ब्लॅक अँड व्हाईट आहे. आणि या इकडे ड्रॉइंग चालू आहे, त्यांचं श्लोक चाललाय.
अक्षर लेखन ते नाही श्लोक.
अच्छा, तर अशा प्रकारे काम चालू असतं. आज संध्याकाळी म्हणजे आज शनिवार आहे, मी शनिवारी रात्री संध्याकाळच्या वेळेला आलेली आहे बघा, साडेसात वाजलेले आहेत शनिवारी. तर आज रात्री काम पूर्ण होईल.
आपल्या चॅनलच्या निमित्त मी सर्वांना मंदिरामध्ये येण्याचे आमंत्रण देत आहे. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा.
मंदिराला भेट द्या. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत माझा नमस्कार.